तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन लॉंग व्हिडिओमध्ये. तसं बघायला गेलं तर खूप दिवसानंतर हा लॉंग व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. आदनमधनं मी मिनी व्लॉग शूट करत असते आणि तुमच्याबरोबर शेअर करत असते आणि तुमच्या टचमध्ये राहत असते. पण मला आहे ना रेसिपीचा आपला जो चॅनल आहे त्याच्या खालीही बऱ्याच कमेंट येतात की ताई लॉंग व्हिडिओ शेअर करा, आम्हाला तुमचे व्हिडिओ बघायला आवडतात. आणि तसंही आज आहे ना एक छान असा कंटेंट घेऊन तुमच्या समोर आलेली आहे, कारण की मी माझ्या स्वतःसाठी काही खरेदी केली, म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूयात. काय झालं माहितीये का, बरेच दिवस माझे अनेक पार्सल अडकून पडले होते आणि काल अचानक माझं एक जे महत्वाचं होतं ते पार्सल सुद्धा आलं आणि एकाच दिवसात हे सगळे पार्सल आले. मग त्याच्यामुळे म्हटलं चला असंही ओपन करायचंच आहे तर तुमच्यासोबत करूयात आणि तुमच्या समोर करूयात. आणि इथं राणा सुद्धा आहे आज. राणा हाय कर रे.
हाय.
आज आपण काय करणार आहेत? रानूला खरं तर आ भेंडी.
भेंडी. भेंडी. मला भेंडी.
बर, आज रानूसाठी भेंडीची रेसिपी बर का. आज आपण हे पार्सल ओपन करणार आहे, करायचंय ना हे?
हा.
तर चला जास्त वेळ न दवडता, काय होतं माहितीये का, हो एक एक ओपन करणार हा.
मम्मा, एक एक ओपन करायचं का एक एक? हे नको करू.
नाही काय होतं माहिती, हे असं काहीतरी दाखवायचं म्हटलं ना बाकीचा फापट पसारा तुम्हाला सुद्धा बघायला आवडत नाही, हे मला माहितीये. पटकन काय काय आहे ते, काय काय ऑर्डर केले ते बघूयात. तर हे ना बस हा, रानूचे हात दुखतेत.
माझे हात दुखते, तेच होतं.
तर हे मी मगाशी ओपन केलं होतं. तर हे खरं तर खूप छान आहे आणि महत्वाचं आहे प्रत्येकासाठीच. आणि आमच्या घरात तर कसं होतंय माहितीये का, हे पोरगं आहे ना दाराला इतकं झटत असतं, जसे बघायला गेलं तर दाराचे लॉक पण चांगलेत, ह्याचे खिळे आहेत, ह्याला हे खिळे दिलेले आहेत, हे ह्याच बॉक्समध्ये टाकते. आणि हे लॉक आहे, सिक्युरिटी लॉक म्हणतो तशा पद्धतीचं आहे थोडंसं. आमचे जे खालचे दरवाजे आहेत ना त्याच्यासाठी हे लॉक घेतलेले आहे आम्ही. हे अशा पद्धतीचं लॉक आहे, दिसायला खूप छान मस्त अट्रॅक्टिव्ह असं हे दिसतंय, दिसतंय ना.
मम्मी, एकच लावायचंय का?
आणि याची फिटिंग केली की नाही, म्हणजे हे दाराला बसवलं की नाही, हो एकच, हे असं आहे असं.
एकच लावायचंय का?
राणू उघड रे, हे असं कर, उघड, वरती ढकल. हो हे ढकलायचं असतं हे, हा ते वरती ढकल, हा ये वरती. <laughs> असं नाही तर हे असं, हे असं असं.
ते चावी आहे का?
तर हे ना अतिशय कमी किमतीमध्ये, म्हणजे मला असं वाटतं दोन मागवले तर चारशे चारशेचे दोन, म्हणजे दोनशे रुपयाला एक बसलेले. आणि ह्याची क्वालिटी पण खूप चांगली आहे, जाडजूड आहे चांगलं. तर खालच्या दरवाजांना बसवल्यानंतर तुम्हाला परत एकदा दाखवते. तर हे ह्याच्यामध्ये ठेवायचं. तर हे आता रानाकडं. आता याच्यानंतर हे दुसरे, तर हे मी फ्लिपकार्टवरनं मागवलं होतं आणि फ्लिपकार्टचे बरेचसे पार्सल अनेक दिवस माझे येत नव्हते. अरे इकडून आले की, हे थोडंसं इथं लीक झालेलं आहे. हे आहे ईस्ट, ईस्ट मागवलंय मी, ड्राय ईस्ट. कारण की आहे ना आता लवकरच आपला जो रेसिपी शो आहे ना त्याच्यावरती मला खूप जणी कमेंट करतात की ताई आमच्याकडे ओव्हन आहे, ओ टी जी आहे, पण तो कशा पद्धतीनं ऑपरेट करायचा किंवा एखादा ठराविक पदार्थ आहे त्याच्यासाठी त्याची सेटिंग कशा पद्धतीनं ठेवायची. तर म्हटलं चला त्याच्याशी ह्याला नाही हात लावायचा, त्याच्याशी संबंधित ना एक ठराविक रेसिपीज आणि महत्त्वाच्या रेसिपीज तुमच्याबरोबर शेअर कराव्यात.
हे काय?
तर त्यामुळे मी हे ईस्ट मागवलेले. आमच्या इथले एकदा मी ईस्ट घेतलेलं तर ते असं ऍक्टिव्ह नव्हतं, तर त्यामुळे म्हटलं ऑनलाईन थोडंसं फ्रेश मिळतं, तर त्यामुळे ते मागवलेलं आहे. आता हे आणखीन एक पार्सल, तर हे माझं नाहीये बरं का, हे मिस्टरांचं आहे.
गोय.
हे काय आहे ह्याच्यात काय माहिती, काल आमच्या घरात बऱ्याच जणांनी अंदाज लावले. काय आहे हे, पॉकेट आहे का, वॉलेट आहे का?
बघते.
अय्या <laughs> कसलं भारी आहे बघ रानू.
मम्मा हे देते का मला?
हा हे रानूला बरं का.
हं.
हे किती रुपयाला घेतले हो तुम्ही?
दोनशे.
हा, आणि तुम्ही वापरणार आहेत का खरंच हे?
ते डॅडी तुम्हाला घेतलंय का?
डॅडींनी त्यांच्यासाठी घेतले.
रानात पुस्तक द्यायचं नाही.
मला आणि मला आणि देतो.
तर एक छान असं वॉलेट आहे आणि याच्यावरचं जे लेदर आहे ना ते सुद्धा मस्त मऊ आहे, असं सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि याच्या आतमध्ये तर किती सगळे हे असे अं, आपण काय म्हणतो खाणे आहेत ते तुम्ही बघू शकता.
शेफ शेफ
वेगवेगळे आपले जे कार्ड्स असतात त्याला ठेवण्यासाठी हे फायदेशीर आहे.
मी ठेवले मी.
रानूनी तर रानूचं कार्ड ठेवलेलं आहे. आता हे थोड्या वेळा व्हिडिओ संपेपर्यंत रानूसाठी, हा परत नंतर कोणाला द्यायचं?
डॅडी.
हा, आमच्या रानाचं काय प्रॉब्लेम माहितीये का, एखादी वस्तू जर त्याच्या हातात गेली की नाही तर त्याला वाटते ती त्याचीच आहे.
नाही.
नाही वाटत ना?
नाही आता.
हा आता नाही. बघा ही आहे ना एक रानू, हे जर तुझ्या हातात, ही एक छान अशी मॅट आहे जी की मी माझ्या रेसिपीच्या चॅनलसाठी मागवलेली आहे.
लावायची.
हा अशी लावायची नसते, ही खाली ठेवायची असते. एकच सेकंड ना. रानूला किती खुश होतोय ना रानू.
हम्म.
सई सुद्धा लहान होती तेव्हा अशीच खुश व्हायची पार्सल ओपन करताना. ह्याची किंमत माझ्या लक्षात नाही बरं का, पण खूप जास्त महाग नाहीये बरं का ही.
आहे का मम्मा?
हम्म दोन आहेत बघा. तर ह्या अशा मॅट आहेत,
ही नाही ठेवायची का?
असं पानाचा आकार आहे. तर ह्या कशा वाटतायत हे मला कमेंट करून नक्की सांगा. मस्त अशा, म्हणजे मला तरी आवडल्या म्हणूनच मी घेतलेल्या आहेत. आणि हे पण काहीतरी दीडशे दोनशे पर्यंतच गेलेले आहेत, पण आता दोन आहेत म्हटल्यानंतर मला वाटतं दोनशे अडीचशे पर्यंत आहेत त्या.
मम्मा आता ती ओपन करायची का? सगळी ओपन करायची का?
हम्म. त्याच्यानंतर आहे हे पार्सल.
हो.
मम्मा परत लावायचं नाही का?
हम्म. नाही नाही, आता हे आता कशाला लावायचं? हम्म? खरं तर खूप हलकं हलकं आहे आणि बॉक्स तर खूप भला मोठा आहे. <laughs> की नाही रे रानू?
म्हणून मी खुश होते.
त्यामुळे तू खुश होतोय का?
हम्म. अशीच खुश व्हायची का दीदी?
हा, शई दीदी पण अशीच खुश व्हायची.
होय.
शई दीदी पण अशीच खुश व्हायची.
मम्मा कशी लावली गं तू चिकटपट्टी?
ते आपण नाही लावली रानू, आपण नाही लावली ती.
कोणी लावली मग?
रानूला माहिती आपण पण पार्सल पॅक करतो म्हणून. आपण पण पार्सल पॅक करतो ना रानू?
हा तसलंच.
हम्म.
एवढं झालं तुझं.
आपण काय काय देतो?
हा?
आपण पार्सल मध्ये काय काय देतो?
अं, मसाला.
हम्म, आणखीन
अं,
गोल गोल.
तुला आवडतं ते काय असतं?
पार्सल.
शेंगदाण्याचा लाडू आमच्या रानूला आवडतो माहितीये का?
ती पण आवडतो आणि ड्रायफ्रूटचा पण आवडतो.
<laughs>
ती कशाला आहे?
काय बघ बरं,
चमचे.
कशासाठी मागवले ते? मम्मासाठी मागवलेत. हा, माझ्याकडे हा माझ्याकडे ना एक सेट होता आणि तो थोडासा खराब झालाय, तर त्याच्यामुळे मी हे चमचे मागवलेले
हा तू मागवत होती का? कुणी आणले? मला
रेसिपीला आपल्या. हा
मला खायला.
बरं, एकदाच हा तुला पण. तर ह्यांनी पॅकिंग पण छान दिली, जसं की तुम्ही बघितलं. आणि हे चमचे सुद्धा अतिशय सुंदर अशा पद्धतीचे, म्हणजे अर्थातच तुम्हाला असं घरामध्ये वगैरे वापरण्यासाठी सोयीचे नाहीयेत. आता मला हे रेसिपीला दाखवण्यासाठी लागतायत म्हणून हे मी मागवलेले आहेत, कारण की एवढ्या मोठ्या चमच्यात आपण एकतर खाऊ शकत नाही.
हो का अशा?
हा, ह्याची साईज मला जेवढी पाहिजे होती त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी आहे, पण असो, छान वाटतायत, छान दिसतायत.
खायचं खायचं थोडस.
असं मसाले टाकायला. होय रानू,
ही नाही, ही खायला. हा
हे खायला नसतेत रानू, हे रेसिपीसाठीच असते. एवढ्या ह्याच्यात खाऊ शकतो का तू? हम्म?
आणि ह्याचा
आणि आणखीन एक सस्पेन्स आहे बरं का, हे सगळे छोटे छोटे पार्सल आहेत. एक खूप मोठं पार्सल आहे जे आमच्या रानूच्या सुद्धा हातात बसत नाही. हो की नाही रानू?
आता ही
एवढं मोठं एक पार्सल आहे ना आपल्याकडं, त्याच्यामध्ये काय आहे
हम्म हम्म
सांगायचं नाही, थोड्या वेळाने, थोड्या वेळाने.
हम्म. वरती घेतलं.
हा, वरती घेतल्यावर बघा.
मम्मा
अगोदर हे छोटे छोटे पार्सल बघा म्हणायचं.
मम्मा आता ह्याच्यात लय मोठे मोठे.
हा, ह्याच्यात काय आहे बरं हे?
हे खायचं.
नाही नाही, खालच्याच नाही हे.
ई, फुगे फुगे.
तुम्ही काय मागवले का?
लाईट आहे ह्या लाईट
तो मागवलेला.
मी नाही मागवली.
मी पण नाही.
हा असं बरं येईल मग.
नाही, मोबाईल दिसतोय मला तर.
मोबाईल नाही रानू, ही लाईटच आहे.
उई.
चार्जिंग करायची का ह्याला? ही लाईटच आहे बरं का. आणि ही ह्यांनी मागवली, हे जरी नाही म्हणत असले.
देवघरात ठेवायला लावलाय.
होय का?
त्याचं ते निघतंय माउंट.
हा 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 एकच
देव.
हे दा हा थांबा, चालू बंद होती का?
मोशन
बरं, ह्यांनी मला हे समजावून सांगितलेलं आहे. हे देवघरात लावण्यासाठी ह्यांनी ही लाईट आणलेली आहे आणि चार्जिंगच आहे. आणि हे काहीतरी म्हणत होते मोशन डिटेक्टर, डिटेक्टरच ना?
मोशन वरती म्हणजे जसं आपण त्याच्या जवळ गेलं तर ते चालू होत आहे, लांब गेलं की बंद होत आहे.
हा, आता रानू लांबाला आता बघू बंद होतंय का.
तो आहे ना त्याच्यावर.
होय का?
ते तसं नाही, ते चा- बरोबर ते चार्जिंगचं काढ ना, ते साईडचं लावलेलं स्पॉट.
हा झालं हे बंद.
<laughs> उई.
ते हे करतात, सेन्स करतात.
हा हा हे काय, हा थांबा रानू,
देव.
त्याला मुवमेंट झाली का बंद करत बंद राहते. खाली ठेव दोन मिनिट, खाली ठेव बाजूला.
असेल त्याची सेटिंग असेल काहीतरी.
काही वेळ बाजूला गेलं की बरोबर हे होतं.
हा हा हा
आपण त्याच्या जवळ त्याच्या रेंज मध्ये आलो की चालू होतंय ते. कलर वेगवेगळे,
हा हा
थोडा लाईट थोडा ब्राईट
छान आहे. पण
माउंट करता येते, चार्जिंग करता येते.
मला वाटलं रेसिपीसाठी आहे का काय असं वाटलं मला. आता आणखीन एक ही असंच राहू दे त्याच्यात. आमच्या घरात रानाच्या हातात वस्तू गेले की काही खरं नसते,
उई. थोडा वेळ मला
तुमच्यात पण असंच असेल. मी मागवलेली आहे ही छान अशी मॅट. तर याच्या अगोदर आहे ना मी असा लाकडी ओंडका किंवा आहेत माझ्याकडे पण मॅट आहेत, पण त्या मॅट थोड्याशा अशा खराब झाल्या, तर त्याच्यामुळे ही अशी वॉशेबल आणि छान मस्त अशी डिझाईन असणारी ही एक मॅट मागवली आहे. कशी वाटते? तर आता आहे ना त्यानंतर आहे हे, हे खरं तर तिन्ही आहे ना माझ्या लाडूशी रिलेटेड आहेत बरं का. म्हणजे हा ऑडीचा पेपर आहे आणि ह्या कुरिअरच्या बॅग आहेत ज्यामध्ये मी तुम्हाला ते बॉक्स मसाले पॅक करून देत असते. काय झालं, होलसेलनी हे घेतो पण आहे ना असं वाटतं की ह्या गोष्टी सोप्या असतात पण खरं खूप अवघड असतात.
आता हे खोलून दाखव ना. आता हे खोलून दाखव ना.
कारण की जे आपण ऑर्डर केलं हे होय थांब नको ना, त्यात बॅग आहेत ते एक काढलं की सगळ्याच बाहेर येतात.
खोलून दाखव. हम्म.
काय होतं मॅनेज करणं खूप गोष्टी अवघड राहतात.
एक कर, एक कर.
म्हणजे आपण ज्या मागवल्या होत्या ना, बरं थांब काढते हा, आपण जे मागवलं होतं की नाही त्यांचं तर काही आलं नाही आणि त्यांचं येईना आणि जास्त म्हणजे असं टायमिंग दाखवत होतं, तर तोपर्यंत ह्या मागवलेल्या आणि ह्या आल्या.
हे पाऊच आहेत ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये बॅग, हे काय ह्या बॅग आहेत आणि हे आपला ऑडीचा पेपर. चला तर आता ह्यातल्या ज्या ज्या वस्तू आहेत ना, म्हणजे मला असं वाटतं तुम्हाला फायदेशीर उपयोगी असं हे एक तुम्हाला आवडेल, किंवा हे चमचे, इस्ट किंवा हे लॉक, लॉक तर खरंच खूप महत्वाचं आहे. ज्याचं कशा कशाचं तुम्हाला लिंक पाहिजे असेल ना तर ती मी वरती तुम्हाला लावून देईल. तुम्हाला जे काही हवंय ते तुम्ही घेऊ शकता.
खाली जाणार नाही.
हा, आणि आता आता रानू खाली उतरणार आहे. आता सगळ्यात मोठं पार्सल काय रानू, ते म्हणजे हे.
<laughs>
<laughs>
मागं इकडे इकडं इकडे इकडं
हं. टिकलं होय. हा, तर हा आहे ओव्हन. अवन म्हणा किंवा ओय ओव्हन म्हणा, काहीही म्हणा, आपल्यासाठी एकच. <laughs> तर हे आहे ओव्हन. इथे मी अगारोचा हा ओव्हन आणि टोस्ट ग्रिलर मागवलेला आहे. तर याच्याशी संबंधित खूप सगळ्या रेसिपीज मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि अतिशय लाईट वेट आणि सुंदर अशा पद्धतीचा आहे हा. ही आतली साईड तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. रानूने टाइमर चालू केला ना रानू?
नाही.
हे कसं काय वाजायला लागलं? <laughs> ह्या रानाला आहे ना बटन फिरवण्याशिवाय काही येत नाही. इथं वरती दोन रॉड आहेत, खाली दोन रॉड आहेत आणि त्याच्या आतल्या ज्या काही ऍक्सेसरीज आहेत त्या इथं आहेत. इथं ट्रे आहे, सोबतच आपण ज्या काही याच्यामध्ये जे काही पदार्थ करतो त्याच्याशी संबंधित हे सगळं साहित्य आहे. कसं वापरायचंय, काय वापरायचंय लवकरच तुमच्या बरोबर शेअर होईल. ह्यातनं काढल्याशिवाय काही हे त्यात बसायचं नाही. मस्त छान दिसतोय आणि आटोपशीर असा हा आहे. खूप मोठी जागा वगैरे लागणार नाही आणि कुठेही तुम्ही उचलून किचन मध्ये इकडून तिकडं तिकडून इकडं ठेवू शकता. अतिशय लाईट वेट आहे. चला तर मग हा होता आजचा अनबॉक्सिंग स्पेशल असा हा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि यातल्या म्हणजे मी जे काही खरेदी केलेलं आहे त्यातल्या कोणत्याही तीन वस्तू ज्या तुम्हाला आवडल्या ह्या मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.